नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
बेटी पढाओ बेटी बचाओ मोहिमेला 10 वर्षे पूर्ण झाली असून आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी बेटी पढाओ बेटी बचाओ, नशा नाही अशा सामाजिक संदेशाचे फलक घेऊन रॅली काढली. महिला सुरक्षा, स्त्री शिक्षण आणि महिला स्वावलंबनाचा संदेश देत रॅलीही काढण्यात आली.
याचा महत्त्वाचा हेतू म्हणजे महिला व बालविकास मंत्रालयाच्या बेटी पढाओ बेटी बचाओ या उपक्रमाला 22/1/2025 रोजी 10 वर्षे पूर्ण झाली असल्याने राज्यात 22/1 ते 8/3/2025 या कालावधीत आपल्या वाशी पोलीस स्टेशनच्या महिला कर्मचारी व पोलीस कर्मचाऱ्यांची एक बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. म्हणजे यामध्ये महत्त्वाचा उद्देश एकच की जागतिक महिला दिनानिमित्त महिलांचं संरक्षण, महिलांनी शिक्षण घेतलं पाहिजे, महिलांची सुरक्षितता राखली पाहिजे. या संदर्भाने आपण त्या एक समाजात जनजागृती करण्याच्या उद्देशाने याचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
रॅली कुठून कुठे असणार आहे? साधारण किती कर्मचारी, अधिकारी याच्यामध्ये असणार आहेत?
यामध्ये साधारण 5 अधिकारी आणि एक 25 कर्मचारी या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत.
रॅलीचे नियोजन कुठून कसं असेल?
रॅलीचं नियोजन पोलीस स्टेशन, वाशी पोलीस स्टेशन पासून निघून सेक्टर 17 पासून निघून शिवाजी चौकातून परत पोलीस स्टेशनला येणार आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.